आमचे जीव गेले तसे आम्हाला त्यांचे जीव पाहिजे, दुसरं काहीच नाही. आम्ही ना असताना आम्ही अशी मजुरी करणारे लोक आहे, आम्ही काही नाही त्यांच्या आणि काही बिल्डिंग बांधून नाही, आमचे काही काय आरामाची कमाई नाही त्यांच्या आणि आम्ही रोजदारी करतो आणि खातो, पोट भरतो. मारायला ते कसं आठ नऊ दहा एक जण असतील.
किती जण जखमी?
बारा होते का? बारा जण होते, बाया न्याऱ्या.
तुमच्यातले आता किती जण जखमी?
आम आमचे जखमी तर सहा आहे, सहा
पाच सहा आहे, सहा.
आणि
बाया आहे आमच्या, माणसं फक्त तीन जखमी आहे आमचे, दोन तर ठारच झाले असे धरून घे.
आणि गंभीर कोण आहे आता?
गंभीर समाधान. समाधानाहूनच ल- लढाई केली, समाधान तिथेच काम करत होता.
माझा एक.
एक झाला ठार, आता एक जास्त आहे, जाऊराऊ आहे.
समज आहे ना?
आणि एक एक दुसरा बी शिरीष आहे, बाई शिरीष आहे, गावातलेच आहे. गावातल्या लोकांनी एका पण लोकांनी हात लावला नाही, धरू लागला नाही की कशाहून झालं. त्यांनी एक एक करली, एक एक यायचे. आता असं वाटतं की बुवा लढाई चालली, हे पळत यायचे, त्याला धरायचे, त्याला उपटून मा- मा- असे मार केला त्यांनी.
माझा भाऊ ग्रामपंचायतच्या निधीचं काम करत होता.
आय- आम्ही कोणी घरी नसताना त्यांनी आमचा मुलगा काम करत होता तिथे, अ, समाधान नावाचा, हिला गोपा तिकडं काम करत होता आता ग्रामपंचायतचे.
समाधान हिलाल गोपाळ.
मग अ, त्यांनी काय केलं, ते रात्री दोन दोन शब्द होईल होते, गावानं मिटाळून टाकेल होतं ते आमचं. आम्हाला काही माहिती नाही, आमचे मुलं सोरं कामात धंद्याला चालले गेले, आम्हाला काही कल्पना नाही ती. असं काय वाटे बुवा दोन दोन शब्द झाले आपटून गेलं बुवा. त्यांनी डाव साधून घेतला आणि तिथं वट्यावर हा काम करत होता, त्यांनी शिदी पावडी मा मुलाच्या डोक्यात टाकून दिली पुतण्याच्या.
एक एक व्यक्तीला घातला.
आणि एक एक गाठला. आता यांना आमच्या मनात कल्पना राहतात, आम्ही ते सर्व ना सोबत राहतो.
मयताचं नाव काय आहे?
त्याचा एकनाथ
एकनाथ मागोपा बकऱ्या घेऊन आला,
किती वय आहे
पन्नास पन्नास
पन्नास वय नाही नाही कमी.
कोणी मारलं मारलं?
ते न काय रे त्याचं नाव रे, रोहिदास आप्पा, त्यांचे मुलं, त्याची बाई, ते पूर्ण सर नव्हतं.
रोहिदास
गाव कोणतं, नाव कोणतं?
पूर्ण भाऊ बनकी बिलवाडी बिलवाडी
बिलवाडी पुरा परिवार होता त्यांचा माराला.
मार कोणी मार नुसतं त्यांचं त्यांचं नाव असेल ना त्यांना काही
काय त्यांचं कुळच माहिती नाही आपल्याला. मला पाटील समाज येते,
पाटील आहे, पाटील पाटील समाज
पाटील समाज येते, पण त्यांचा काय घेणं काहीच वाद नाही दादा, काही वाद नाही पाहत नाही, तरी मुद्दामच केलं त्यांनी.
कशावरून वाद निर्माण झाला?
नुसता मा म्हातारा माणूस चुकला, त्याचा मुलगा आडा झाला. आमचे मुलं रात्री विचारलं की काय रे मुलं आता कशाबद्दल म्हाताऱ्या माणसाला त्रास देतो, खाऊन अडवलं. तेवढ्यांना दोन तीन जणांनी असे बोलले, आम्ही घरी चालले गेलो, त्यांनी डाव साधून घेतला.
कोणाचा तुमचा मुलगा आहे का?
नाही, माझे पती होते, माझ्या पतीला आडवे झालते ते काल ती.
नाही, जे मेलं त्यांच्या परिवारातलं
मा देर आहे माझे देर
काका आहेत माझे सख्खे.
आपलं नाव काय? आपलं नाव?
मंगलाबाई
मंगला का
रामदास गोपाळ, माझे न्या गोपाळ आहे आम्ही, गोपाळ. आम्हाला न्या
एक दादा बोला बोला.
नाही, जीवाला जीव द्या पाहिजे आम्हाला, दुसरं काही नाही.
समाधान हिलाल गोपाळ, समाधान हिलाल गोपाळ हे ग्रामपंचायत निधीचं काम करत होते.
आमचा जीव गेला, आमचा जीव पाहिजे.
तिथं बांधकाम बांधकाम करताना ते व्यक्तींनी डाव साधला आणि पावडी डायरेक्ट डोक्यात मारली, डोक्यात मारली.
पावडीच घालून दिली त्याच्याच कामाला जोरले,
त्यानंतर माझे काका आले, मोठे काका बकऱ्या घेऊन बकऱ्या घेऊन आले.
बकऱ्या घेऊन आले तिकडून,
आल्यानंतर माझ्या मुलाला का मारताय म्हणून बघण्यासाठी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर माझ्या काकाला रॉडनी डायरेक्ट त्यांनी मारलेलं आहे आणि डायरेक्ट एका रॉडमध्ये माझे काका ठार झाले जीवित.
काकांचं नाव काय?
काकांचं नाव एकनाथ निंबाजी गोपाळ, राहणार बिलवाडी. काहीच वाद नाही सर.
काहीच वाद नाही त्यांचा नेमका.
आणि आणखी एक महिला गंभीर जखमी आहे.
हो, माझी काकूच जनाबाई एकनाथ गोपाळ.
काय नाव? बर बर.
हो, ते हे माझं नाव ज्ञानेश्वर प्रकाश गोपाळ,
कुठले कुठे घटना घडली सगळी?
हे बिलवाडीचे राहणार आहे,
बिलवाडी तालुका कोणता आहे तो?
जगावचे
तालुका जळगाव, जिल्हा जळगाव.
थुंक थुंकण्यावरून झालं का काही?
हो, माझे काका ते गाडी आडी लावली होती म्हणे त्यांनी, असं काहीतरी ते झालं त्यांचं वाद. संध्याकाळी मिटलं होतं ते.
ती संध्याकाळी मिटला आमच्या मनात नाही, ध्यानात नाही.
आपलं नाव दादा?
माऊली ज्ञानेश्वर गोपाळ.